मित्रांनो, घरात कामधेनु गाय ठेवल्याने काय घडते? घरात अशी गाय वासरूची मूर्ती का ठेवावी? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, धर्मशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार गायीलासुद्धा खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणूनच आज आपण घरात गाय वासरूची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने काय होते आणि गाय वासरूची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये जयलक्ष्मी माता नक्की लिहा. मित्रांनो, गाय वासरूची मूर्ती जिथे असते तिथे नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहतो आणि त्यापैकीच आपण आज एक वस्तू पाहणार आहोत, ती म्हणजे गाय वासरूची मूर्ती. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात कामधेनु गाय, ज्याला नंदिनी किंवा सुरभी म्हणूनही ओळखले जाते, ही हिंदू पौराणिक कथांमध्ये नमूद केलेली दैवी गाय आहे. पौराणिक कथेनुसार कामधेनु ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणात अन्न आणि पाणी उत्पन्न करू शकते. असेही म्हटले होते की कामधेनु दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्यसुद्धा होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीचे प्रतीक बनते. वास्तूमध्ये कामधेनु गायीची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याचे शक्तिशाली प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरामध्ये सकारात्मक स्पंदने वाढवू शकते आणि विपुलता आणि समृद्धी आकर्षित करू शकते. गायीला गोमाता म्हटलं जातं. गोमाता म्हणजे काय? आपली आई आहे या समान आपण तिला समजतो. देवी लक्ष्मीचा दर्जा आपण गोमातेला देत असतो. तर गायीला अनन्यसाधारण महत्त्व का आहे? कारण गायीमध्ये 33 कोटी म्हणजेच 33 प्रकारच्या देवांचे वास्तव्य आहे असं समजलं जातं. आणि गाईचं दूध असेल, गाईचं शेण असेल किंवा गाईच्या दुधापासून जे काही पदार्थ तयार होतात, तर त्या प्रत्येक पदार्थाला हिंदू धर्मशास्त्रामध्ये किंवा आपल्या धार्मिक कार्यांमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गाईच्या प्रत्येक गोष्टीचा वापर देवपूजेमध्ये होतो, धार्मिक कार्यांमध्ये होतो आणि म्हणूनच गाईला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. जो गायीची भरपूर सेवा करतो त्याला मृत्यूनंतर यमलोकात चांगल्या पद्धतीने वागणूक मिळते किंवा मग नरकाची यातना न भोगता त्याला स्वर्गात स्थान मिळते अशी मान्यता आहे. म्हणून गायीच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं जातं.
आता ज्यांच्याकडे जिवंत गाय नाही पण त्यांनी घरामध्ये गायीची मूर्ती ठेवली किंवा गायीची प्रतिमा ठेवली म्हणजे फोटो ठेवला लावला तरी पण त्यांना अगणित फायदे मिळू शकतात. तुम्हाला जर गायीची मूर्ती घ्यायची असेल किंवा गायीची प्रतिमा असलेलं पोस्टर फोटो घ्यायचा असेल, गायीचा फोटो घ्यायचा असेल तर तो तुम्ही कोणत्याही दिवशी घेऊ शकता. म्हणजे तुम्ही घ्याल तो दिवस अतिशय शुभच असणार आहे. तर नक्कीच कोणताही मुहूर्त बघण्याची त्याच्यासाठी गरज नाही. फक्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये त्या मूर्तीची किंवा फोटोची विधिवत स्थापना करायची असेल, म्हणजे घरात कुठे लावायचा असेल तो फोटो किंवा घरामध्ये मूर्ती तुम्हाला कुठे ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीशी संबंधित ज्या तिथी येतात किंवा जे वार येतात, जसं की गुरुवार, शुक्रवार, त्यानंतर आपली जी दिवाळीच्या वेळेची वसुबारस येते त्यावेळेससुद्धा तुम्ही या प्रकारची मूर्ती किंवा फोटो घेऊ शकतात. अजून सांगायचं झालं तर पौर्णिमा, अमावस्या या तिथीसुद्धा चांगल्या आणि शुभ मानल्या जातात. पौर्णिमा, अमावस्या या तिथीसुद्धा चांगल्या आहे. तसेच एकादशी तिथीलासुद्धा तुम्ही गायीची मूर्ती खरेदी करू शकता. आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या देवघरात किंवा घरात कुठेही आपल्याला गायीची मूर्ती ठेवायची असेल किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला गायीची प्रतिमा लावायची असेल, गायीचा फोटो लावायचा असेल तर त्यासाठी कामधेनु गायीची निवड करावी. समुद्रमंथनाच्या वेळी भरपूर गोष्टी उत्पन्न झाल्या तर त्यामध्ये एक होती ती म्हणजे कामधेनु गाय. तर कामधेनु गाय जी आहे ती अतिशय महत्त्वाची का मानली जाते? बघा, फक्त गायीचीच मूर्ती असते ती आपल्याला घ्यायची नाही, तर जी गाय तिच्या वासरासह आहे आणि गायीच्या गळ्यात घंटा सुद्धा बांधलेली असते किंवा मग कोरलेली तरी असते, अशा पद्धतीचीच गाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये घरामध्ये स्थापन करायची असते. कामधेनु गाई बरोबर आपल्याला जे तिचं छोटं वासरू दिसतं तर त्या वासराचं नाव आहे नंदिनी. म्हणजे तीसुद्धा एक छोटी गोमाताच झाली. आणि ही गोमाता कामधेनु गाईचं दूध पित असते आणि कामधेनु गोमाता नंदिनी वासराचं अंग चाटत असते. अशा पद्धतीची ती गाईची मूर्ती आपल्याला आपल्या घरी आणायची असते. म्हणजे जी गोमाता तिच्या लेकरा बाळांसह आहे अशी गोमाता हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची आणि पूजनीय समजली जाते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये गाईची मूर्ती ठेवायची असेल तर देवघरात जिथे तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती स्थापन केलेली आहे तर बाळकृष्णाच्या मूर्तीमागे जागा असेल तर तिथे तुम्ही ती गाईची मूर्ती स्थापन करू शकता किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीच्या आसपास देखील देवी लक्ष्मीच्या जिथे जागा असेल किंवा त्याच्या फोटोच्या आसपास कुठे जागा असेल तर तिथेसुद्धा तुम्ही ती गायीची मूर्ती ठेवू शकता. डाव्या बाजूला ठेवा, उजव्या बाजूला ठेवा असं काही नाही, म्हणजे अशी कोणतीही अडचण नाही. ज्याच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा श्रीकृष्णाच्या फोटोच्या आसपास तुम्हाला गाय ठेवता येते. आता गायीची मूर्ती नेमकी कशी असावी, तर गायीची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूत घेऊ शकता. पितळेची असते किंवा मग चांदीमध्ये सुद्धा गाय मिळते. आजकाल बाजारामध्ये विविध स्वरूपाच्या विविध धातूंमध्ये आपल्याला गायीच्या मूर्ती मिळून जातात, पण त्यामध्ये भरीव असलेली जी मूर्ती असते तीच आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची असते. कारण आपण आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती ठेवतो त्यासुद्धा पोकळ ठेवत नाही, भरीव ठेवतो. त्यामुळे गायीची मूर्तीसुद्धा भरीव असलेली मूर्ती आणावी आणि तिची देवघरामध्ये स्थापना करावी. आता गायीच्या स्थापनेसाठी कोणताही विशेष विधी नाही. जसं आपण एखादी मूर्ती आणतो आपल्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी, तिला कसं पंचामृताने किंवा दह्या दुधाने स्नान घालतो, म्हणजे सुरुवातीला आपण ती मूर्ती असेल तर तिला पाण्याने स्नान घालतो, त्यानंतर दही, दूध किंवा पंचामृत वापरून तिचा अभिषेक करतो, नंतर पुन्हा पाण्याने स्नान घालून कपड्याने स्वच्छ करून धूप दीपांनी ओवाळून गंधपुष्प वाहून तिची स्थापना करतो. त्याच पद्धतीने गायीची मूर्ती सुद्धा आपल्याला ठेवायची असते. तर अशी मूर्ती फक्त तुम्ही घरी आणल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि जसं तुम्हाला सांगितलं की धूप दीपांनी ओवाळून गंधपुष्प वाहून आणि ज्या दिवशी आपण त्या मूर्तीला आपल्या देवघरामध्ये ठेवले तर मग आपण काहीतरी गोडाधोडाचं नैवेद्य किंवा खडी साखरेचा नैवेद्य का होईना त्या मूर्तीला दाखवावा आणि ती मूर्ती आपल्या घरामध्ये आलेली आहे, आपण तिला एक जिवंत स्वरूपात आता पूजणार आहोत. तर एक गोड पदार्थ झाला पाहिजे किंवा मग त्या गोष्टीचा काहीतरी आनंद उत्सव झाला पाहिजे, म्हणून आपण नैवेद्यसुद्धा ठेवायला अजिबात विसरू नये. लोक म्हणतात की घरात ही प्रतिमा ठेवल्याने नातेसंबंधांमध्ये शांती येते आणि वातावरण सकारात्मक राहते. तुम्ही अनेकदा वडीलधाऱ्यांना गायीला गोमाता म्हणताना ऐकले असेल. भारतीय संस्कृतीत तिला मातृत्वाचे रूप मानले जाते. मित्रांनो, जर तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की पेंटिंग लावण्यासाठी कोणती जागा सर्वोत्तम आहे, तर तुमच्या बैठकीच्या खोलीच्या किंवा पूजा क्षेत्राच्या उत्तर किंवा ईशान्य भिंतीवर असा फोटो किंवा प्रतिमा लावण्याचा प्रयत्न करा. या दिशा मानसिक शांती आणि भावनिक बळासाठी चांगल्या मानल्या जातात.
मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.